राज्यामध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड असे नुकसान झाले शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावे तसेच सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी अशी मागणी करण्यात आली यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज दिवाळीचा पहिला दिवस संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र यांच्या यांच्यातर्फे काळी दिवाळी म्हणून हा दिवस आम्ही साजरा करतोय व्रत कलेक्टर ऑफिसच्या बाहेर सर्व राज्यात करतोय मागचा उद्देश एवढा आहे की जी मागच्या आठवड्यात पंधरा दिवसामागं जी अतिवृष्टी झाली पूर आले वेगवेगळ्या जिल्ह्यात त्यांचे पंचनामे झाले नव्हते त्यांना जी मदत मिळाली ती अतिशय अल्प मिळाली असे बऱ्याच कारणासाठी हे आज आंदोलन करतो आहे प्रमुख त्या भागातील शेतकऱ्यांची बा मागणी आहे की पन्नास हजार रुपये पर एकर नुकसान भरपाई मिळावी परत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यात बरीच गावं पंचनाम्यापासूनच वंचित आहे म्हणजे त्यांना मदत मिळणं हा वेगळाच विषय आहे असे बऱ्याच वेगवेगळे प्रत्येक जिल्ह्यातले वेगळे वेगळे विषय वे घेऊन आम्ही पूर्ण राज्यभर आमचे नेते मान्य शरदचंद्रजी पवार जयंत पाटील साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी से, साहेब यांच्या सूचनेनुसार सर्व राज्यभर हे आंदोलन चालू आहे निश्चित या आंदोलनाचा फरक इफेक्ट हा निश्चित सरकारवर होईल व सरकार निश्चित मत्तीला पुढेल अशी मी प्रार्थना करतो देवाच्या त्यांना चांगली बुद्धी मिळू सरकारनं पाऊस आणि अतिवृष्टी या बाबतीतले जे पॅकेज किंबहुना जी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे गेले अनेक दिवस पावसामुळं या महाराष्ट्रातला या सांगली जिल्ह्यातला शेतकरी व्यापारी कष्टकरी या ठिकाणी बाधित झालेला आहे आणि या सगळ्या घटकाला जास्तीत जास्त मदत मिळावी या दृष्टीनं आम्ही वारंवार आंदोलन करतोय निवेदन करतोय पण सरकार आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकायला तयार नाही आणि ही जी मदत केलेले आहेत ते अतिशय थोडी आहे त्यामुळे आमची सरकारकडं विनंती आहे की या मदतीच्या माध्यमातून शेतकरी उभा राहू शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे त्यामुळे सरकारनं आता हे पॅकेज या ठिकाणी बंद करावं मोठी मदत सरसकट कर्जमाफी असेल सरसकट ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर जा करावा आणि मोठी मदत आमच्या या सगळ्या घटकाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि याची दखल घ्यावी म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब या जिल्ह्यातले आमदार आदरणीय रोहित दादा आदरणीय आमदार अरुणांना लाड आणि जिल्ह्यातल्या सगळ्या नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही काही दिवाळी आजचा दिवाळीचा पहिला दिवस म्हणून या ठिकाणी हा शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी जाहीर करतो